तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश हा लावण्याला हाताशी धरून आता एक दुसरा प्लॅन करत असतो. कारण राकेशला माहीत असतं की आता आपल्या एकट्याच्याने काहीच होणार नाही आहे. आपल्याला लावण्याला हाताशी धरलं तर नक्कीच काहीतरी होऊ शकतं. ह्या हेतूने आता राकेशने ह्या लावण्याला आपल्या हाताशी धरलेलं असतं. त्यावेळेस राकेश लगेच ह्या लावण्याला बोलतो की हे बघ लावण्या, मला तुला एक म्हणायचं आहे, तुला आता जे काही करायचं आहे ते अगदी साव सावधगिरीने करायचं आहे असं हा राकेश या लावण्याला बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी किचनमध्ये असते. ईश्वरी बोलते की आज सर तसेच निघून गेले, अगदी डब्बासुद्धा घेऊन गेले नाही ते, परंतु आता मी तो काही डब्बा घेऊन जाणार आहे त्यावर ते राग काढणार नाही असं मला जावं लागेल असं ईश्वरी ही अनिताला सांगत असते. तर अनिता खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहते. दुसरीकडे मामा आणि अर्णव दोघे इकडे घरामध्ये असतात आणि दोघे एका पाठोपाठ पायऱ्या उतरत असतात. तेव्हा अनिता ही समोर असते आणि तेवढ्यात अनिताला अर्णव आणि मामा दिसतात. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे समोर येते. लावण्य लगेच ह्या अर्णवला बोलते की ए I R मीटिंगची वेळ किती ठरवायची आहे, तू एकदा सर्व काही प्रोजेक्ट आहे ते एकदा चेक करून घे, मग आपण फायनल करूयात. तेव्हा इकडे मामाजवळ असतात. आता अर्णवचं लक्ष काही या लावण्याकडे नसतं, तो फक्त ईश्वरी कुठे आहे ते बघत असतो. तेव्हा लावण्य बोलते की अरे या यार, तुझं लक्ष कुठे, मी तुझ्याशी बोलते आणि तू माझ्याशी बोलायलासुद्धा तयार नाही आहे असंही लावण्य बोलत असते. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती पटकन इकडे किचनमध्ये येते. मात्र इकडे ईश्वरी ही अनिताला बोलते की पटकन आवरा सर जातील निघून. आणि तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो इकडे ऑफिसला निघून गेलेला असतो. अनिता बोलते की अहो सर इतक्यात निघून गेले. आता तर ईश्वरी खूप चिडते. ती बोलते की काय बोलते अनिता तू? तेव्हा अनिता बोलते की हो. आता ईश्वरी पटकन या अर्णवचा डब्बा घेऊन निघते आणि बाहेर येते. तेवढ्यामध्ये अर्णवची गाडी जी आहे ती तिथून निघून गेलेली असते. मामा तिथे असतात. आता ईश्वरी अर्णवला सर सर असा आवाज देत असते, परंतु अर्णव तिथे नसतो. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की अगं तुझा नवरा टिफिन विसरून गेला याचं दुःख झालंय का तुला? तेव्हा ईश्वरी बोलते की आज मी मुद्दामून टिफिन भरला होता, ते आज नाश्ता न करता निघून गेलेत ना त्यामुळे. तेवढ्यात आकाश तिथे येतो. आकाश लगेच बोलतो की दादाचा टिफिन मी घेऊन जातो वहिनी, कशाला काळजी करताय. आता इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की हे तर एकदम बढिया काम झालंय सर, परंतु एक आहे बरं का सर, काही जरी झालं तरी हा टिफिन जो आहे तो स्वतःच्या हाताने उघडला गेला पाहिजे आणि संपवला पाहिजे. तुम्ही ऑफिसला गेले की हा टिफिन तुम्ही स्वतःच्या हाताने त्यांना पोच करा. तेव्हा आकाश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो तेथून जात असतो. त्याचं लगेच ईश्वरीकडे लक्ष जातं आणि तो लगेच ईश्वरीकडे बघत असतो. मामा बोलतात की आकाश अरे मला एक म्हणायचं, तू हा टिफिन जो आहे ना तो या आपल्या अर्णवला दे, कारण तो ईश्वरीने स्वतःच्या हाताने तयार केला असं सांग, म्हणजे तो प्रेमाने जेवण करेल असं मामा या राकेशसमोर आकाशला सांगत असतात. राकेश सर्व काही ऐकत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की काय बोलता मामा तुम्ही, मी आलेच बरं का पर्स घेऊन, मी पण जाते या आकाश सरांसोबत, असं पण ईश्वरीही बोलत असते. आता आकाश बोलतो की मामा मी गाडी काढतो, असं म्हणत तो गाडी काढण्यासाठी जातो. इकडे राकेश जो आहे तो या समोर येऊन उभा राहतो आणि मामांकडे खूप रागाने बघत असतो. अर्णव हा इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. लावण्य त्याच्याजवळ उभी असते. लावण्य ह्या अर्णवला बोलते की अरे ए I R, मला तुला एक म्हणायचं आहे, ह्या डिझाईन्स ज्या आहे ना ते एकदा बघून घे, मला खूप आवडल्यात, असं म्हणत लावण्य ही या अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवून त्याच्याजवळच उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये या अर्णवचं लक्ष तिच्या हाताकडे जातं. त्यावेळेस इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आज मी मिस इंदोरशी एकही शब्द बोललो नाही आणि डायरेक्टली ऑफिसला आलो आहे, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो आणि ज्या काही डिझाईन्स आहेत त्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. तेव्हा पुन्हा ही लावण्य बोलते की अरे ए I R, जे काही हे इम्पॉर्टंट पेपर आहेत यामध्ये फक्त तुझी सिग्नेचर बाकी आहे, तुझ्या सिग्नेचर एकदा झाल्या की मग मी सर्व काही सबमिट करू शकते, असंही लावण्य बोलत असते आणि सर्व काही ज्या सिग्नेचर कुठे करायच्या ते सर्व ते सांगत असते. तेव्हा ह्या लावण्याने पुन्हा एकदा अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. ती त्याच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच्याकडे बघत हसत असते. त्यानंतर ए I R, तू फक्त माझाच आहे, फक्त ह्या लावण्याचंच आहे, काही जरी झालं तरी तुला मी कुणाचा होऊन देणार नाही, असंही लावण्य एकटीच मनाशी बोलत असते. मध्ये इकडे ह्या लावण्याला मामींचा कॉल येतो. इकडे मामींचा कॉल आल्याला बघताच ही लावण्य थोडीशी साईडला जाते आणि लगेच बोलते की मला डिस्टर्ब का करतेस. तेव्हा मात्र इकडे मामी बोलतात की काहीतरी अर्जंट काम आहे म्हणूनच कॉल केला ना. ईश्वरी ही आकाशबरोबर तिकडे ऑफिसला यायला निघाली आहे हे सांगण्यासाठी कॉल केला आहे, ती लवकरात लवकर ऑफिसला पोहोचू शकते असं मामी या लावण्याला फोनवर सांगतात. तर इकडे ही लावण्य काय असं बोलते. आता लगेच अर्णव या लावण्याकडे बघतो. लावण्य तर खूपच टेन्शनमध्ये येते. ती पुन्हा या आपल्या अर्णवच्या जवळ येऊन उभे राहते. अर्णव बोलतो की कुणाचा कॉल होता. तेव्हा इकडे ही लावण्य बोलते की जाऊ दे, आमच्या पाहुण्यांचा होता. त्यानंतर इकडे ही लावण्य पुन्हा ह्या अर्णवशी बोलू लागते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवून तिचं ते चालूच असतं बोलणं. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती आता ह्या अर्णवच्या ऑफिसचा दरवाजा उघडते आणि समोर बघते तर काय लावण्याने अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो आणि ती त्याच्याशी बोलत असते. तेव्हा ईश्वरी हे सर्व बघत असते. तिकडे ही लावण्य या अर्णवशी बोलत असते, ती त्याच्याकडेच बघत असते आणि ती जेव्हा त्याच्याकडेच एकटक बघत राहते तेव्हा ईश्वरी मात्र तिच्याकडे खूप रागाने बघत असते. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला सर असं बोलते. आता इकडे ईश्वरी समोर बघून अर्णव लगेच तिच्याकडे बघतो. तर इकडे ईश्वरी बोलते की सर तुमचा टिफिन राहिला होता. तेव्हा अर्णव बोलतो की मिस इंदोर, अगं तू तर अचानक येऊन मला सरप्राईज दिलं ए, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो आणि तिला जवळ बोलावतो. आता तर लावण्याचा चेहरा मात्र खूप पडतो आहे. ती अर्णवला बोलते की सर अगोदर खाऊन घ्या, अगोदर पेटपूजा नंतर कामपूजा. अगोदर आपण किती कामामध्ये असलो तरी पण वेळेवर खायला हवं. आज सकाळी तर तुम्ही नाश्तासुद्धा केला नाही, तसेच निघून आले. मग मला सांगा बरं, मला कसं बरं वाटेल? त्यामुळे मी तुमच्यासाठी टिफिन घेऊन आले. त्यानंतर इकडे आता लावण्य बोलते की एवढी काय काळजी करते त्याची, तो जेवला असता इथे. आता इकडे ईश्वरी बोलते की शेवटी माझ्या हातचा डब्बा खाण्याची सवय त्यांना झाली आहे ना, त्यामुळे त्यांचं पोट नसतं भरलं, असं ईश्वरी ही लावण्याला बोलते. आता अर्णव ईश्वरीचं बोलणं ऐकून हसू लागतो. लावण्याचा चेहरा मात्र खूप पडतो. आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही डब्बा खाऊन घ्या आणि झाकण जे आहे ना ते व्यवस्थित उघडून बघा बरं का. तेव्हा अर्णव बोलतो की झाकण झाकण उघडून काय बघू? तेव्हा ईश्वरी बोलते की अहो झाकण उघडल्यावर डब्यात जेवण आहे, ते बघा आणि जेवा. मी अगदी स्वतःच्या हाताने सर्व बनवून त्या डब्यामध्ये भरलेलं आहे. तर लावण्य बोलते की झाली का तुझी बडबड, आम्हाला खूप कामं आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो सर मला जावं लागेल, माझ्या मैत्रिणींनासुद्धा भेटायचं आहे. आज पहिल्यांदाच मी ऑफिसमध्ये बायको म्हणून आले आहे ना, असं ईश्वरी ही लावण्याला बोलत असते. तेव्हा आता अर्णव बोलतो की ठीक आहे. तर ईश्वरी बोलते की सॉरी बरं का सर, तुम्हाला डिस्टर्ब केलं असेल, परंतु डब्बा नक्की खा, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की नक्कीच ईश्वरी मी तुझा डब्बा खाणार, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी पुन्हा बोलते की सर आठवणीने डब्बा खा बरं का उघडून, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आता लावण्य तर खूप रागाने बघत असते. नंतर ईश्वरी ही ऑफिसच्या बाहेर येते आणि आपल्या मनाशी बोलते की लावण्य तर जास्तच सरांच्या जवळ जायला लागलेली आहे, आता तिला काहीतरी बाजूलाच करावं लागणार आहे. मला एवढी तकलीफ का होते, ह्या दोघांना इथे सोडून मला का बरं इथून जावंसं वाटत नाही आहे, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, सरांनी डब्बा उघडल्याशिवाय मी इथून जाणारच नाही, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा बघते. तेव्हा लावण्याने पुन्हा या अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. आता ईश्वरी पुन्हा अर्णवच्या जवळ येते आणि अर्णवला बोलते की सर मला बाकी काही माहीत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता डब्बा खाल्लाच पाहिजे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आणि लावण्याला मात्र ईश्वरीचा खूप राग येत असतो. ती लावण्य जी आहे ती ईश्वरीकडे खूप रागाने बघत असते. ईश्वरी आता अर्णवच्या अगदी जवळ येऊन उभी राहिलेली असते, कारण ईश्वरीला वाटत असतं की लावण्य ही या अर्णव सरांच्या बाजूला कधी जाते ते, परंतु ही लावण्य काही बाजूला जायला तयार नसते. इकडे ईश्वरीचा खूप आग्रह चाललेला असतो. दुसरीकडे राकेश जो आहे तो इकडे घरात मामींना बोलतो की आज खूप चांगली संधी आली होती, परंतु ही संधी गेली आपल्या हातून. मामी लगेच बोलतात की बळजबरीच्या सुनबाई ऑफिसमध्ये जाऊन काय दिवे लावतात कुणास ठाऊक. तेव्हा राकेश लगेच बोलतो की तुम्हाला माहीत आहे का ईश्वरीला ऑफिसमध्ये कुणी पाठवलं तर मामांनी. मामा एवढे का बाजू घेतात त्या ईश्वरीची? मामी लगेच बोलतात की मी त्यांना सांगून खूप थकले, परंतु पालत्या घड्यावर पाणी अशी कंडिशन झालेली आहे. ते माझं काहीच ऐकत नाही आहे. बाप लेक नुसते वाहवत चाललेले आहेत. सारखं ईश्वरी ईश्वरी त्यांच्या तोंडामध्ये असतं. आता एकेकाला नाही मी बजावून सांगितलं, इथून पुढे ईश्वरीला कुठल्याच प्रकारची मदत करायची नाही असं मी त्यांना बजावून सांगते. तेव्हा राकेश लगेच बोलतो की अहो एवढ्या नका चिडू तुम्ही, तुम्ही नवरा बायको आहेत शेवटी. तेव्हा मामी लगेच बोलतात की अहो जावई बापू तसं नाही आहे, परंतु यांचं नुसतं सारखं ईश्वरी पुराण चालू असतं. तेव्हा राकेश लगेच बोलतो की ही नंतर ह्या घरात सर्वात मोठ्या तुम्ही आहेत, जो काही मान रिस्पेक्ट आहे ना तो तुम्हाला मिळायलाच पाहिजे असं माझं मत आहे. मामी लगेच बोलतात की नशीब अहो तुम्हाला हे असं वाटतंय, बाकी कुणाला वाटत नाही. राकेश लगेच बोलतात की नाही नाही अहो मामी तुम्ही खूप काही केलं ह्या घरासाठी, त्या बदल्यामध्ये तुम्हाला तर काहीतरी मिळायलाच पाहिजे ना, असं राकेश या मामींना बोलतो. तसतशी मामी आता खूपच खुश होते. राकेश लगेच बोलतो की अहो तुम्ही ही घराची जबाबदारी जी आहे ना ती काही तुम्हाला कोणी देणार नाही आहे, ती स्वतःहून तुम्ही घेतली पाहिजे असं राकेश बोलत असतो. मामी लगेच बोलतात की एकदम बरोबर बोलले जावई बापू तुम्ही, ह्या सर्व गोष्टींच्या अगोदर मला यांना व्यसनच घातली पाहिजे असंही मामी आपल्या या राकेशला बोलत असते. मामी तिथून जाते. राकेश लगेच बोलतो की तुम्ही मामांना व्यसन घाला आणि मी त्या चिंटूला घालतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती ऑफिसमध्ये असते. ती अर्णवला बोलते की जोपर्यंत सर तुम्ही डब्बा खात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. तेव्हा लावण्य बोलते की अगं आम्हाला काही कामं आहेत अजून. तेव्हा ईश्वरी लगेच बोलते की नाही नाही, जेवणाला किती वेळ लागतो, ऑफिसमध्ये काम करणारी माणसं काही जेवत नाही का? ऑफिसमध्ये काम करताना जेवलं तर काही फाईन बसतो का? असा काही रूल आहे का? असं ईश्वरीही बोलत असते. मला तरी माहीत नाही हा रूल. लावण्य लगेच बोलते की हिचं काय चाललंय मध्ये मध्ये. तेव्हा इकडे आकाश येतो. आकाश लगेच बोलतो की लावण्या त्या कामाचं आपण नंतर बघूया, तू चल इथून असं जेव्हा आकाश या लावण्याला बोलतो तेव्हा लावण्य बोलते की काय? तेव्हा इकडे आकाश बोलतो की चला आता त्यांचा लंच ब्रेक झालाय, आपण इथून जाऊयात असं हा आकाश लावण्याला बोलतो. तेव्हा इकडे अर्णव लगेच बोलतो की आकाश तू बाहेर उभं राहून सर्व चोरून ऐकत होतास ना? तेव्हा आकाश बोलतो की नाही, आज तुझी बायको पहिल्यांदा ऑफिसमध्ये टिफिन घेऊन आली आणि तू खाणार नाही. तर आता इकडे ईश्वरी बोलते की खाल्लाच पाहिजे डब्बा.
तेव्हा ईश्वरी बोलते की ऐका सर ऐका, बघा आकाश सर कसं बोलतात ते. लावण्या ही लगेच आता तिथून जाते. इकडे ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. लावण्या तिथून गेल्यानंतर आकाश लगेच बोलतो की चला मला खूप कामं आहेत. वहिनी आमचे बॉस जे आहेत ते खूप स्ट्रिक्ट आहे बरं का, काही काम नाही झालं तर खूप चिडतात, असं पण इकडे आकाश बोलत असतो. ते ईश्वरी लगेच बोलते की गेली एकदाची ती लावण्या. तेव्हा अर्णव बोलतो की काय बोलली तू, असं का बोलली? तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि बोलते की तुम्ही डब्बा खा पहिला. अहो तुमचं काम हे रेग्युलर सुरू आहे, तुम्ही डब्बा खाऊन घ्या, मी तुमचं काहीच ऐकून घेणार नाही, उठा आणि डब्बा खा, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. ईश्वरी जी आहे ती या अर्णवचा टिफिन जो आहे तो या अर्णवच्या हातात देते. अर्णव लगेच बोलतो की काय गं तू आज अशी अचानक डबा घेऊन का आली? तेव्हा ईश्वरी बोलते की तुम्ही विसरून गेलेत, नाश्ता नाही केला म्हणून मी डब्बा घेऊन आली, असं ईश्वरी बोलत असते आणि तिनं तो टिफिन जो आहे तो आता या अर्णवसमोर काढून ठेवलेला असतो. नंतर इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की आता सरांनी टिफिन उघडला की सर खूप खुश होतील आणि बोलतील की आता थँक्यूची जी काही नोट आहे ती त्यांना दिसेल. परंतु तेवढ्यामध्ये या अर्णवला कॉल येतो. तो बोलतो की थांब बरं का ईश्वरी. त्यानंतर तो इकडे फोनवर बोलत असतो. डब्बा जो आहे तो हा अर्णव ओपन करतो तर त्यातून थोडीशी भाजी सांडते. तेव्हा इकडे ह्या ईश्वरीने त्या डब्याला जो काही कागद लावलेला असतो thank you म्हणून तोच कागद अर्णव घेतो आणि ती भाजी सांडलेली जी असते ती पुसायला लागतो. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की अहो सर माझी सर्व मेहनत पाण्यात गेली, बारा की ढेर, आता काय करू, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णवने ती चिठ्ठी हातामध्ये घेऊन वाचलेली असते आणि तो खूप खुश झालेला असतो आणि हे सर्व बघून लावण्याचा चेहरा मात्र खूप पडतो. इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती एक फुलांचा बुके आपल्या हातामध्ये घेते आणि ती बोलते की मला हा फुलांचा बुके जो आहे तो सरांना द्यायचा आहे. तेव्हा तो फुलांचा बुके जो आहे तो ईश्वरी आपल्या हातामध्ये घेते आणि वरती रूममध्ये घेऊन जाते आणि अंजली तेवढ्यामध्ये बघते. अंजली बोलते की वाव, मला तर खूप आनंद होतोय. परंतु इकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की तुला आनंद होतो परंतु अर्णव आणि माझी इंदोरी जिलेबी ते दोघेही जवळ आले मला चालणार नाही, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.